हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला recipe पाहायला भेटणार आहे. या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती मटण किंवा चिकन रस्साच्या recipe टाकलेल्या आहेत, त्याचबरोबर चिकन ग्रेव्हीची रेसिपीसुद्धा टाकलेली आहे, बटर चिकन. तर मटण ग्रेव्हीची recipe टाकलेली नव्हती, तर तीच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी झटपट आणि सिम्पल पद्धतीने बनवलेली आहे, तर नक्की तुम्ही हे recipe try करून बघा, खूप जास्त testy होते आणि खूप छान लागते. तर चला तर माझा recipe पाहूयात. तर आता ना इथं कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता एक कांदा कापलेला आहे, तर तो टाकून घेते. त्याच्यानंतर कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रक पेस्ट थोडीशी परतून झाली की त्याच्यामध्ये हळद आणि मीठ आणि आता मटण टाकून घेऊया, धुवून घेतलेलं. आता ना आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं, जास्त नाही टाकायचं. आणि कुकरला शिट्टी लावून ती आपल्याला म्हणजे तुमच्या कुकरला मटण शिजायला किती शिट्ट्या लागतात तर तेवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. थोडंसं एखादी शिट्टी कमी केली तरी चालेल, नंतर थोडंसं आपल्याला ग्रेव्हीमध्ये थोडंसं फा थोडंफार शिजतंच. आता आपल्या इकडे वाटण करून घेण्यासाठी ना इथे ना मी एक दोन मोठे चमचे असे डाळे घेतलेले आहेत, म्हणजेच फुटाणा डाळ जे म्हणतात ते, तर ते भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी ते भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा खसखस घ्यायची आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची. त्याच्यानंतर इथे ना थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अंदाजे हे दोन चमचे काप असतील सुक्या खोबऱ्याचे. इथे ना ओ ओलं खोबरं, ओला नारळ जो असतो तो घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता ते पण भाजून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ना दोन कांदे कापून घेतलेत मी मीडियम साईजचे, तर ते पण भाजून घेणार आहे. आता इथे कांद्यामध्ये ना आपण थोडंसं तेल टाकून भाजूया, म्हणजे ते पटकन भाजले जातात.
आणि आता का कांदा पण आपला भाजून झालेला आहे. आता ना सगळ्याची याची एकत्रित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ते आता अशा पद्धतीची पेस्ट करून घेतलेली आहे सर्व म भाजून घेतलेल्या मसाल्याची. चला तर आता इथे ना मी कोथिंबीर मिक्स करायची राहिली होती त्याच्यामध्ये, तर आपल्याला या वाटणामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून ते सुद्धा वाटून घ्यायची आहे. आणि आता चला फोडणी घालूया. आता इथे कढईमध्ये ना तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला टाकायचा आपल्याला. आणि छान असा परतून घ्यायचा आपल्याला तेल सुटोपर्यंत. आता इथे आपला मसाला जो आहे तो परतलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी ना एक मोठा चमचा सुहानाचा मटण मसाला घेतलेला आहे तो घातला. त्याच्यानंतर घरातलं काळा मसाला एक चमचा, थोडंसं ना एक घोटभर गरम पाणी मी घालते याच्यामध्ये. मसाला आपला छान शिजून निघतो म्हणजे. आणि आता आपला हा मसाला जो आहे तो छान असा शिजलेला आहे, छान छान तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. तर आता आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेले मटण आहे ते घालूया. तर इथे बघा आपलं हे मटण जे आहे ते शिजलेलं आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि इथे ग्रेव्ही मला जास्त पण घट्टवाली अशी नको आहे, तर अशा पद्धतीची ग्रेव्ही ओके आहे. आता हिला थोडंसं मी एक पाच ते दहा मिनटं उकळायला ठेवून देणार आहे, म्हणजे अजून ती थोडीशी घट्ट होऊन जाईल. आणि ते कुकर जे आहे ते थोडंसं आता मी विसळून ह्याच्यामध्ये टाकते. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आणि झणझणीत एकदम काळा मस्त छान झणझणीत आणि काळीभोर अशी आपली मटण ग्रेव्ही तयार आहे. तर जास्त घट्ट ग्रेव्ही नको होती म्हणून अशा पद्धतीची ठेवलेली आहे. तर आता याच्यावरती मस्त आपण कोथिंबीर टाकून घेऊया भरपूर अशी.
मस्त आणि एकदम छान असा कलर आलेला आहे भाजीला. आणि आता आपली इथे ही मटण ग्रेव्ही जी आहे ते तयार आहे मस्त अशी.